नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आणि आपण आज सविंदणे गावचे जे शेतकरी आहेत त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहेत. ह्या दादांना आपण एक महिन्यापूर्वी खत औषधं दिलेले होते, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव काय आहे?
नाव प्रकाश वसंत कामठे.
प्रकाश कामठे. बरं, तर तुम्हाला आपल्या धन्वंतरी कंपनीचे कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले आपण?
स्टार्टिंगला बॅक्टोरिच किट वापरलं, नंतर आणि अं, एक अं, शिपणीला पण हे घेतलं सॉईल गार्ड.
बॅक्टोरिच आर पी एस शहात्तर वापरला, हा स्पाउटरीच वापरला होता आणि आपण आर पी एस शहात्तर त्याच्यामध्ये वापरून एक पंधरा दिवसाच्या अंतरावरती दोन फवारणी आपण घेतले होते, बरोबर आहे?
हो.
तर आता हे जे प्लॉट आहे तर ही खतं औषधं वापरल्यानंतर दादा तुम्हाला काय रिझल्ट आला?
स्टार्टिंगला
प्लॉटला काय उगी आली?
हो आली.
बरं, फुटवे चांगले झाले होते?
फुटवे, फुलकळी, परत काळोखी, हाईट झाली झाडांची आणि फुलगळ गळ नाही झालेली, काय नाही, जेवढी फुलं तेवढीच फळं लागलेली.
फुटवे फुलकळी, बरं, उंची झाली होती. त्याच्यानंतर गळणा झाले. तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
बरं, आणि ही जी खतं औषधं वापरल्यामुळे तुम्हाला एक चांगला रिझल्ट आलेला आहे. हा प्लॉट पहा, टोमॅटोसाठी साईज पण चांगले झाले, फुटवे चांगले झाले ते.
रिझल्ट चांगला आहे. साठच दिवसाचा बाग आहे आपला, अजून तोडा आणि अजून आठ दिवस बाकी आहे.
तर आपल्या आपल्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सांगाल की बाबा धन्वंतरी कंपनीची जी खतं औषधं आहेत तर ते वापरले पाहिजेत का?
हो, अगदी चांगलेच आहे. अं, रासायनिकपेक्षा सेंद्रियकडं थोडं लक्ष दिलं पाहिजे.
हां
त्याच्यामुळे आम्ही ते तुमचं स्टेटस वगैरे बघून आम्ही तुम्हाला कॉल केला, त्याच्यामुळे ते वापरायला मी सुरुवात केलेली आहे.
हां बरं, ओके. म्हणजे शेतकरी मित्रांनी वापरले पाहिजे, केमिकल फ्री औषधं आहेत आणि
हो. हो, केमिकलला खर्च जादा आहे आणि ऑर्गॅनिक थोडा एवढा खर्च नाही वाटत.
हां हां,
रिझल्ट चांगले.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.